हे म म्हणायचं काय गरजच नाही ना आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली जरंगे जरांगी पाटलाचा फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता फेल झाला काय जरंगे फॅक्टर फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आम्हाला सोयर सुतकच नाही कोणी निवडून आला काय आणि कोण पडला काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याचं काय घेणंच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणावं कधी श्रेय घ्यावा स्वत मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणाव आमच्या मुळा आला ते तुमच्या मुळा आला जेवढे आलेत ना ते पुरेच हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर एखाद्या आमदाराला तुम्ही निवडून आले ना मराठ्या जेव्हा मन म्हणा हे सगळं हे तुम्हाला मजारंगी फॅक्टर मराठा फॅक्टर करा करा कळायला तुमचे पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार नाही हा मराठ्याच्या काय नाही मराठाच मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते बांडुगळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकी तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाही आम्ही फॅक्टरी फेल झाला माझ्या मतदारसंघात सभा घेतली अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का मी सांतवन भेटलेला होतो तुला सुख दुःख कळतं का काही जाता जाता तिकडच्या मार्गावरून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी कसा सभा घेतल्या असते ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मराठीची मतं ठीक आहे उद्या आमचं आहे मग उद्या पुन्हा उगणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या जा गर्दीत जायचं आणि हे मोकल्याचं हे काही काही येत आमचा फॅक्टरी आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचं पाहिल्या पहिल्यापासून हे दुसऱ्याचे पळले धामाचे काय तर फॅक्टरी तो ज्या बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी गेला तो एक बी नाही आलं तिथ लोकांचे निवडून आले काय म्हणतो मग आणि मग ते टाकायचं ते चार पट्टक फोटो टाकायचे आणि त्याच्या खूप अमका अमका पॅटर्न तमका तमका पॅटर्न तो हकडून घ्यालता मग आम्ही मैदानात पाहिजे मग राहिला कचका तुमच्या पॅटर्नचावी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो हे यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याचे पाळणे लोटाची सवय नाही हे यांना पाळणी लोटाची सवय बळच हे आमच्या झालं नाही आमच्या झालं आम्ही तसं कधी म्हणत नाहीत आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कोणी आला आम्ही पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत ताकते स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याची शहाल देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी बेमानी जर केले ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होय समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आवडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो एकदम हे बघितलं असतं आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बुडितो उगत कशाला मोठे बंदा तो लोकांना तो अवकाळ सगळ्याला माहितीये काय ती त्यामुळे आपण आपल्या अवकाळीत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं नसता मराठे पुन्हा छाताडावर बसणार आहे सरकारन फार कर किती काही आते आणि मराठी गुडघे कोली ते रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमरण उपोषण आहे तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही आ, सरकार आले त्याबद्दल त्यांना दे शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठीवर आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला आपण याच कारणामुळे उतरलं नव्हतं की इतर जात, एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो काय असत एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजूला राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तरी मी त्यावेळेसपासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आहे आम्हाला लढावंच लागणार आहे आणि मग काय उगाच पळायचं आहे त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी हे बघा कोणी काय काय म्हणत आहेत त्याला आत्मस्थितीची गरज नाही हा हुरळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची कुठं सत्येत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरी शाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्या तसल्या भाषा आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टी देत नसतो कुणी आला तरी आणि देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या धावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी दावणीला बांधला नाही मोकळा सांगला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त मरा मरा आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना आमकं झालं झालं इथं मराठा सरकार आहे हा मराठ्यांशिवाय राज्यात पान आलत नसतं कोणाचं हा मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो फॅक्टर बाहेर आला असतात इतकं दुकान असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं लागणं सोपं आहे काय आणि कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करायला लागणार कोणाचं सरकार आलं ते आम्ही आमच्या भूमिकेवर काम होतो जायच नाही तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होत त्या सत्तेला लोकांनी ऍक्सेप्ट केलं त्यांना स्वीकारले म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झाली का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला की यांनी आम्हाला चौदा महिने झुळवत ठेवलं आरक्षण दिलं नाही आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजालाच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केला ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधन मुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पाळला काय आणि कोणाचं सरकार आलं काय आम्हाला काही सुतकच नाही आम्हाला काय देणे घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढावच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही आणि मैदानात नसल्यावर माणसाला सलमान आहे हे फॅक्टर फेल झाला ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसता ते गप्पा चहापेत येशीत अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेल असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटवलं करायचं गोरगरीबाचा मी गोर कमी संकट उभा करायचं गोरगरीब मराठा पुढे या मला मराठ्याच्या अंगोर कोणी पण बघा कशी ताकद दाखवित ते पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही शक्ती कमी नाही बळबी कमी नाही त्यांच्या मनगटात आणखीन बिजोरे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय म्हणता मैदानात नसला रे माणसाला काय मरदान की शिद्ध करायला लागले तिथे बसून विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मां मानताय तुम्ही जरांगी फॅक्टर फेल झाला मैदानात नसत काय मर्दानगी काय अभ्यास का तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतो अभ्यास तुम्हाला जरांगे फॅक्टर मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे ह मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही येऊ का आपल्या गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात ही सभा आमची हिर्यायली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाळण्या लोटा लागली लोकांच्या लेकराची काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता आणते चार पाच टाकू त्याच्यावरून खाली लिहित आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायची एकाचा सभा घ्यायची एकाची पडत आहे तिसर निवडणे चौथच फॅक्टर काय चव आली चौथा चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे अरे माणसाने कसं काम करावं सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या एकाच्या निवडून आलोय तिसरंच आणि आमचा फॅक्टर काय बुंगळे सगळ्या दुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं का काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत एक निवडून आलं उलट मराठ्याचे चार दोनशे चार झालेत ऐ दोनशे चार मराठेचे उग हाव ना गाड्या बुळ्या कोणकोण आल्या कोणकुण नाही काही सांगत येत उगत लिहाले नसतं होत करून दाखवा लागत मी काय सांगितलं मराठा समाजच मी बंधनमुक्त केला याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलो ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठंही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला मराठ्यांना माहिती शब्द सुटला की सुटला हा मी बदलत नाही पुन्हा समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाप ठरले असू द्या कोणाला मा बी माहित नाही मला मराठीच आम्हाला काय सोर्सक नाही कोणाचं मन भरमान एखाद्या आमदाराला मराठीच मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करा ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणारे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देणे मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी जाहीर सांगितलं होतं माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठीत ला लाट उसळती असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बला खुरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे त्यांनी काम केलं करा म्हणल्यावर हा जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्ष फक्षे सगळं सोडून दिलं असतं पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठी तुम्हाला एका बाजून दिसतील लेकराच्या बाजून स्वतःच पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे ह्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठीने डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून द्याला दिले पडणारे पडले मी तर दोन्हीचा अभिनंदन करतो बी आणि निवडून देणाराच दोघाचं अभिनंदन तुमचं कारण दोघाला मराठ्यांनी मतदान असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा नाही मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मतं घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पाडलेला असू नाही तर निवडून ना आलेला असू नाही तर मशीन मी पळलो आता मला काय देणं घे नाही त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतत नाही त्याने काय पागल म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवास संकट उभा आहे आणि माझ्यावरच संकट आहे मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येत त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार सरकार फरकार गुडघ्यावर टिकवणार पायाखाली तुडवणार ना। मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलं मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणारच आता पुन्हा एका जागा येणार मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत दो हो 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 का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले दोन चार बरोबर ना पहिल्यांदी एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होते बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय दीडशे दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तरच बा मराठ्याला तिकीट दिलेत हा आणि मला ते दुसरं सांगत आहे ती बुडबुळ कोण आहे ती तांबळ सगळ्या दुन्याचं कि जरांगी फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे या का नाही प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं म्हणतोय म्हणतो आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे आपटी लेन मोकळा झाला आणि मना आमचा पॅटर्न तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडच तो मराठ्याकडं मराठ्याचा तो हे पुरे आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल हुशन एखादशी इतका लांब लांब गोळ्या खावा आणि तुला इतिहास ठोकित राहांगे फॅक्टर प्या जरा मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही इतके जायची सगळी मराठा शोधेन शोधीनात काहीतरी सांगा ठोकिते तु आपल्या गुळबुळ बुळबुळ देते ते सोशल मीडियाला टाकून तो मला वाटतं तिने तुम्ही जिंकता आणि ते सोशल मीडिया एक माझ्याकडे गुमेदार होता आता सांगत नव्हतं मग सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे म्हणलं भाऊ कमून पाहू फोन तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त उभाकारा म्हणते बरं का कोणाला जास्त उभाकारा म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व नवीनच फेसबुकला टाकायचं तू तो येतो आहे शंभर दोनशे बरदोनशे बीडीसी त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेवलला काम करायला लागतं भुयार पाडावं लागतं भुयार कळतं म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का ते का मतदारसंघाला टाकते ना नाही ना तसं हे फेसबुकला टाकी देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभागी एकाच एकाच्या ते पोरड ती राशी काय तू अस कोणचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळ निवडून आले काय ताटर फाटर रे आणता एवढे त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनलवर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय शेंगा सोडी ते चलो दा...